श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, चांगले काळ येण्यापूर्वी हे 7 संकेत दिसतात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असा एक वेळ येतो जेव्हा त्याला सर्वत्र निराशा येते. पण असे म्हणतात की वेळ नेहमीच सारखी नसते आणि ज्यांना वाईट काळाचा सामना करावा लागतो त्यांचा चांगला काळही नक्कीच येतो. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येतात. हे सर्व काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नाही. तुमच्या आयुष्यात तुम्ही एका व्यक्तीला राजाकडून रंगात आणि रंगातून राजा बनवताना पाहिले असेल. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार असेल तेव्हा अशा मोठ्या बदलांपूर्वी तुम्ही देवाकडून किंवा सृष्टीकडून असे काही संकेत मिळवतात की देवाने तुमच्यासाठी भविष्यात काहीतरी चांगले विचारले आहे. केसर येण्याआधी दिलेल्या त्या खास संकेतांबद्दल आम्हाला कळवा. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. ब्रह्ममुहूर्तावर झोप उघडते असे बरेच लोक आहेत ज्यांचे डोळे नियमितपणे उठण्यापूर्वी उघडतात. जर तुम्हाला तुमची झोप दिसते, जर ते ब्रह्ममुहूर्तात उघडत असेल म्हणजेच पहाटे 3 ते 5च्या दरम्यान, तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. याचा अर्थ तुम्हाला जीवनात योग्य मार्ग मिळणार आहे. म्हणून तुम्हाला आधीच कळले पाहिजे की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. दुसरे म्हणजे अचानक आनंदी होणे. बऱ्याचदा तुम्ही पाहिले असेल की तुम्हाला अचानक आनंदी व्हावेसे वाटते. याचा अर्थ असा की तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला यावेळी आनंदी व्हावेसे वाटते त्याचप्रमाणे देव लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणणार आहे. तुम्ही आनंद अनुभवणार आहात. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेले सर्व दुःख लवकरच संपेल. अशा वेळी तुमचे मन आनंदित होते. क्रमांक 3, गायीचे आगमन. जर गाय आई तुमच्या घरी दररोज येत असेल किंवा तुम्हाला अन्न मागत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. जर तुमच्या घरात प्राणी आणि पक्षी घरटे बनवत असतील तर ते देखील खूप शुभ लक्षण मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा किलबिलाट दिवसेंदिवस वाढत असेल तर हे देखील लवकरच जीवनात सकारात्मक बदल होण्याचे संकेत देते. घरात 4 नंबर बाळाला घेऊन येणार आहे असे म्हटले जाते की देव बाळांमध्ये राहतो. जर एखादे लहान मूल किंवा बाळ तुम्हाला पाहून अचानक हसले किंवा तुम्हाला काहीतरी सकारात्मक सांगितले तर ते आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत याचे लक्षण आहे.
5 नंबर, स्वप्नात मंत्र ऐकणे. जर तुम्हाला स्वप्नात राम राम असे मंत्र ऐकू आले तर ते खूप चांगले मानले जाते. जर तुम्हाला उ मंत्राचा आवाज ऐकू आला तर ते देखील एक सकारात्मक गोष्ट आहे. स्वप्नात मंत्र, घंटा आणि शंख यांचा आवाज ऐकणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, भांडे, बासरी, हत्ती, मुंगूस, सरडा, साप, तारा, गुलाब इत्यादी दिसले तर ते संपत्ती मिळवण्याचे लक्षण आहे. सहावा क्रमांक, कर्जबाजारी असणे. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिले असेल की तुम्ही कर्जात बुडालेले आहात आणि अचानक तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडला आहे, तर ते देवाकडून एक सकारात्मक संकेत आहे. किंवा पैशांच्या व्यवहारात जर तुमच्या बाजूने निर्णय आला तर याचा अर्थ असा की हे देखील जीवनासाठी एक शुभ संकेत आहे. संपत्तीच्या वेगवेगळ्या स्रोतांची निर्मिती ही देखील देवाकडून एक चिन्ह आहे. हे दर्शवते की जीवनातील आर्थिक समस्या संपणार आहेत. आयुष्यात पैसा खूप लवकर येणार आहे. सातवा क्रमांक म्हणजे शरीराच्या अवयवांचे मुरगळणे. पुरुषांमध्ये उजव्या डोळ्यांचा असो किंवा उजव्या हाताचा, शरीराच्या उजव्या भागाचे मुरगळणे खूप शुभ मानले जाते. हे सूचित करते की तुमची ताकद वाढणार आहे. या उलट महिलांमध्ये जर डावा शरीराचा भाग मुरगळला तर ते एक चांगले लक्षण आहे. म्हणजेच महिलांमध्ये डाव्या शरीराच्या भागाचे मुरगळणे हे एक चांगले लक्षण मानले जाते आणि पुरुषांमध्ये उजव्या शरीराच्या भागाचे मुरगळणे हे एक शुभ लक्षण मानले जाते. क्रमांक आठवा, शंखाचा आवाज ऐकणे. जर तुम्हाला सकाळी लवकर शंखांचा आवाज ऐकू आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. सकाळी शंखांचा आवाज ऐकणे म्हणजे तुमचे नशीब लवकरच उघडणार आहे. क्रमांक 9, झाडू पाहणे. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि तुम्हाला वाटेल एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करते. तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला संपत्ती देखील मिळू शकते. क्रमांक 10, हातात खाज सुटणे. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषांच्या उजव्या हाताला अचानक खाज येऊ लागली तर ते देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अचानक आर्थिक फायदा होणार आहे. क्रमांक 11, एका गटातील काळ्या मुंग्यात दिखावा.
जर तुम्हाला अचानक तुमच्या अंगणात, दारावर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्या दिसल्या तर हे स्पष्ट संकेत आहेत की देवी लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. क्रमांक 12, पाण्याने भरलेले भांडे पाहणे. जर तुम्ही काही महत्त्वाची कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि तुम्हाला एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते देखील एक चांगले लक्षण आहे. क्रमांक 13, जर घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर ते घराच्या समृद्धीचे लक्षण आहे. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना ते दिसले तर ते देखील संपत्ती मिळवण्याचे लक्षण आहे. क्रमांक 14, जर तुम्हाला तुमच्या घराबाहेर देवी लक्ष्मीचे वाहन घुबड बराच काळ दिसत असेल तर समजा की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे आणि लवकरच तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळेल. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा तोंडात अन्न खात असेल, जर तुम्हाला काही शाकाहारी पदार्थ किंवा रोटी आणताना दिसले तर ते सूचित करते की तुम्हाला कुठून तरी आर्थिक फायदा होणार आहे. क्रमांक 15, जर तुम्ही काही कामासाठी सकाळी लवकर बाहेर पडलात आणि वाटेत तुम्हाला नवीन वधूवर दिसले तर समजून घ्या की तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. हे चांगल्या दिवसांचे शुभ लक्षण मानले जाते. जर एखाद्या दिवशी पक्षाने तुमच्या अंगावर विष्ठा टाकली तर वाईट वाटून घेऊ नका, कारण ते तुमच्यासाठी शुभ संकेत असू शकते. एखाद्या व्यक्तीवर पक्षी विष्ठा टाकली तर त्याचे नशीब सुरू होते, असा एक लोकप्रिय समज आहे. क्रमांक 16, जर तुम्ही प्रवास करत असाल आणि त्या काळात तुम्हाला साप आणि माकडे दिसली तर ते चांगल्या काळाचे शुभ लक्षण आहे. तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होणार आहे. पैसे तुमच्याकडे येऊ शकतात. एवढेच नाही तर घरात वटवाघळाचे घरटे असेल तर तेही शुभ मानले जाते. जर तुम्हाला रात्री आकाशात तारे कोसळताना दिसले तर लगेच इच्छा व्यक्त करा. मान्यतेनुसार ती इच्छा 30 दिवसांत पूर्ण होऊ शकते. हे देखील एक शुभ चिन्ह मानले जाते. क्रमांक 17, कासव पाहणे हे एक शुभचिन्ह आहे. भगवान विष्णूने कच्छपाचे रूप धारण केले. जर तुम्हाला स्वप्नात कासव दिसला तर ते नशिबाचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात कासव दिसला तर ते नशिबाचे लक्षण आहे. नशिबाचे बंद दरवाजे लवकरच उघडू शकतात. जर कधी तुम्हाला तुमच्या घराजवळ किंवा वाटेत मोर दिसला किंवा मोर नाचताना दिसला तर त्या दिवसापासून तुमचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.